नमस्कार, मी डॉक्टर पंकज मडावी, विषय पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथे कार्यरत आहे. आजचा जो विषय आहे तो तुरीवरील एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन. कारण की आताच बघितलं की तुरीची लागवड झालेली आहे. Tur एक असा पीक आहे की जो खरीपामध्ये आपण लावतो आणि रब्बीमध्ये तो पक्व होतो. त्याचबरोबर आपल्याला खरीप व रब्बी हंगामातील जेवढ्या काही कीड व रोग या आपल्या Tur पिकावर आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन करणे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. तुरीवर सुमारे 25 ते 30 आपल्याला कीड आणि वेगवेगळे 10 ते 15 प्रकारचे वेगवेगळे रोग आपल्याला पाहायला मिळतात. तर याचं एकात्मिकपणे व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. जर हे ज्या किडी आता सांगितले मी की Tur पिकावर आपल्याला शेंगा फुकणा अळी म्हणजे घाटी अळी, तिसारी पतंग, मरुका अळी, शेंग माशी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या किडी पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याला 30 ते 40% आपलं नुकसान या Tur पिकावर आपल्याला या किडीमुळे पाहायला मिळते. तर त्यामुळे आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामध्ये आपल्याला तृणधान्याचे आंतरपीक घ्यायचे आहे, त्यामुळे या किडीचे प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर शेताच्या बांधावर जे तुरीच्या शेंगा फुकण्या अळीच्या ज्या पर्यायी खाद्यधान्य आहेत, त्यामध्ये उदाहरणार्थ आहेत कोळशी आहे, रानभेंडी आहे, पेटारी आहे, ही तणे वेळोवेळी काढून आपल्याला नष्ट करायची आहेत. त्याचबरोबर Tur लागवडीच्या वेळी ज्वारीचे बियाणे 250 ग्राम प्रति हेक्टरी जागोजागी लावायचे आहेत. शेंगा पोखरा अळीचा प्रादुर्भाव कळवण्यासाठी व किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला 5 कामगंध सापळे, त्याला आपण फेरोमॅन ट्रॅप्स हे आपल्याला लावायचे आहेत की जेणेकरून आपल्याला रासायनिक कीटकनाशक फवारणी कधी करायची हे आपल्याला कळेल. कारण की कसं आहे, कामगंध सापळे लावल्यामुळे आपल्याला समजा त्या कामगंध सापळ्यामध्ये दररोज 3 ते 4 किंवा 5 पतंग आपल्याला त्या घाटेळीचे सापडले तर समजा की त्या किडीने आपली आर्थिक नुकसान पातळी ओलांडलेली आहे व आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर सर्वेक्षणाचा चांगला हा कामगंध सापळ्याचा आपण उपयोग करून घेता येऊ शकतो. आणि जो या किडीच्या ज्या अवस्था आहेत, अंडी अळी कोश पतंग या ज्या अवस्था आहेत या थांबवण्याचं काम हे आपल्या या फेरोमॅन ट्रॅपद्वारे आपल्याला करता येईल. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपल्याला 5% निंबोळी अर्काची फवारणी किंवा अझाडिरेक्टिनची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही तुरीला 50% फुलोर आल्यानंतर HANPV, त्यालाच आपण हेलिओकिल असं म्हणतो, 1 मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. HANPV या विषाणूची कार्यक्षमता अतिनील टिकून राहावी यासाठी आपल्याला 1 ग्राम रॉनिपॉल पावडर टाकून हे द्रावण 1 मिली प्रति लिटर द्रावणात मिसळून फवारणी केल्यास प्रथम व द्वितीय अवस्थेतील जी अळीचे प्रभावी नियंत्रण आपल्याला करता येते. त्यानंतर जे शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर किडीने आर्थिक नुकसान पातळी जर ओलांडली तर आपल्याला एंडॉक्झिकार्ब 14.5% SC प्रवाही 7 मिली किंवा इमॅमेक्टिन बेन्झॉइट 5% SC 3 milli प्रति 10 लिटर पाणी यामध्ये फवारणी करायची आहे. त्याचबरोबर रोगाचा जर विचार केला Tur पिकामध्ये आपल्याला वांज या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. या रोगामुळे पिकास फुले व शेंगा लागत नाही, त्यामुळे लागवडीसाठी वांज रोग प्रतिकारक्षम वाणांची आपल्याला निवड नक्कीच तुम्ही केली असेल. झाडावर रोगाची लक्षणे जर दिसू लागताच रोगग्रस्त झाडे आपल्याला उपटून त्याचा नायनाट करायचा आहे. या रोगाचा प्रसार कोळी या कीटकामार्फत होतो. हे वेक्टर म्हणून हे कोळी हे काम करत असते. हा ज्याचा प्रसार थांबवण्यासाठी आपल्याला कोळीनाशक कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. फायटोप्थोरा करपा हा देखील आपल्या तुरीचा महत्त्वाचा रोग आहे. पिकात पाणी साठून राहिल्यास या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव झपाट्याने वाढतो व खोड आणि फांद्या करपतात. या रोगाच्या व्यवस्थापनासाठी पीक लागवडीकरिता पाण्याचं उत्तम निचरा होणारी जमीन निवडायची आहे. तसेच जास्त पाऊस झाल्यास त्या पिकाचं पाणी साठून राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या फायटोप्थोरा करपामध्ये आपल्याला मेटलॅक्झिल हा चांगल्या प्रकारे हा या फायटोप्थोरा करपा थांबवण्याचं काम हा मेटलॅक्झिल करत असतो. त्याचं फवारणी तुम्ही निश्चितपणे करू शकता. धन्यवाद.